हा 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 हे बघा, ढग कुठे खाली उतरलाय बघा आणि सगळे भरपूर असे धबधबे ना प्रवाहित झालेत. तिथे तर मधी एवढे आहेत, दिसणार नाही कॅमेऱ्यात तेवढे. पूर्ण डोंगरावरून पाणी वाहते असं वाटते. त्यानं तर जबरदस्त हे केला नाही. रौद्र रूप, छोटे मोठे संपूर्ण धबधबे. हा इकडचा पण एक मस्त झाला आहे इकडे, इथे हो, इथे इथे हा मुलगा आहे त्याच्या ना ना आनंदवाडीचा, आनंदवाडीचा धबधबा ना हा इकडचा आनंदवाडीचा.
आनंद. हम्म.
आणि तो तो खूपच उंचीवरून पडतो ना, असं कुठून बापरे भयानकच वाटते ते. किल्ला तर दिसतच नाही, बंगला मात्र मस्त दिसतो जवळून. ते सगळे धबधबे ह्या बाजूचे पण, ह्या डोंगरावरचे पण झालेत प्रवाहित. ते दिसणार नाही कॅमेऱ्यात ना, एवढा तुफान पाऊस आहे. फर्स्ट टाइम एवढा पडला पाऊस ना.
बारीक बारीक आहे म्हणून चांगला.
वा वा वा, छान वाटलं पाहिजे. हा जवळचा डोंगर आहे बघा, हे सगळे पर्यटक जातात तिकडे.
पर्यटक.
आता आज संडे आहे ना, इकडे पण आहेत छोटे छोटे. मातीचा ढिगारा त्याच्यात पण बारीक बारीक दिसत आहेत. मस्त आहे एकदम. नदीचं तर आता काय भयानकच रूप असेलच, नदीवर जायला पाहिजे. हा. ओके, इथे जाणं पण तेवढंच धोकादायक आहे, रिस्की. सगळे कातळ आहेत ना, कातळावरून धबधबे आहेत ते. तो तो वरून सरळ कसा वाटतो लाईनवरून, गॅपच नाही, डायरेक्ट पडते पाणी. एवढंच पाण्याला ना हे आहे फोर्स. हा बघा, एवढा जोरात पडतोय ना वरून, म्हणजे मध्ये गॅपच टाकत नाही, डायरेक्ट पाणी ना आपटत ना डायरेक्ट खडकावरून प्रेशरने. हे बघा मित्रांनो, नदीचं ना केवढं मोठं असं रौद्र स्वरूप झालंय बघा. हे बघा तुफान. मित्रांनो, आपण आहोत माझ्या चॅनलचं नाव कोकण आणि मी. आणि हे बघा, पाण्याची पातळी वाढतच चालली. वरती पहाड आहेत ना, त्या पहाड मोठमोठे उंच उंच पहाड आहेत, त्याच्यावर पूर्ण धुकं दाटलं आणि त्याच्यातून जे झऱ्याचं पाणी आहे ना धबधब्यांचं, ते सगळं ह्या नदीला येते. आणि हीच नदी जाऊन मग मोठे खाली उल्हास नदीला भेटते. हे बघा, खाली बघाल ना पाणी इतक्या वेगात वाहते, त्या जोरात वाहते पाणी. हां, हा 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 हा, दाखवतो तुला. हे बघा, अरे बघा, हा जलकुंभाणी इकडे स्पीड बघा नदीच्या पाण्यात. आता कोण वाहून गेला तर नदीतच जाईल डायरेक्ट, म्हणून रिस्क घेऊ नका. धबधबे आजचं आकर्षण असते, पण ते हादसे होतात तिथे. आणि आता आज तर तुफानच आहे, रविवारचा दिवस आहे, सुट्टीचा दिवस आहे, लोक हौशेने जातात, पण ते काळजी घ्या. मी हे बघा एक दाखवतो तुम्हाला, हायवे आहे. हा आणि पाणीच पाणी नुसतं. हा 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 हे बघा. वरच्या बाजूने तलावासारखं दिसते त्या संपूर्ण तिकडे फुगलेले आहे, फूग मारली नदीला पाण्याला. पायऱ्या आहेत तिथे बसायला, भुशी डॅमला जशा आहेत ना तशा पायऱ्या आहेत. पायऱ्या आता दिसत नाहीत, एवढा फोर्स आहे पाण्याचा. दरवाजा उघडा असून त्या बांधाचा तरी पाणी ओव्हरफ्लो होते वरून. थोडा पाऊस पडलाय तो पाणी. डोंगरात तर मोठमोठे ढग आले आहेत. खाली बघायला देव आहे सगळं आता संपूर्ण साईडने पाणी मारते. वरच्या बाजूने पण बघितलं पाहिजे व्हिडिओ करून, त्या बाजूने भयानक दिसते. ओव्हरफ्लो झाले, सगळं भरून वाहते, दुथडी भरून वाहते नदी. म्हणजे गणपती विसर्जन पण होते इथे समोर, गणेश विसर्जन होते इकडे, पण तेव्हा पाणी कमी असते. हे बघा, संपूर्ण ते वरची घरं आहेत तिथपर्यंत पण पाणी जाते वरती, वरच्या घरांपर्यंत. हे बघा, तिथून रस्ता गेला ना तिथपर्यंत वरती पाणी पोचले असं इकडे अशी नदी आहे वरून. हेच ते संत, पण खाली किती जोरात पडते ते पाणी बघितलं असाल मग. हा वरचा भाग आहे नदीचा. महापूर आल्यासारखी परिस्थिती आहे. तर रात्री जर पडला अजून भरपूर पाऊस तर मग काय बघायलाच नको. असा इथून इथून खाली जाते ते वरती, इथून खाली पडते.
मगाशी आपण त्या ब्रिजवर होतो, त्या ब्रिजवरून करत होतो शूटिंग. खूप म्हणजे खूप पाऊस पडला. एवढा कधी पडलेला ना आता म्हणजे या सीझनला, आज तर खूपच पडला. वरून तर तिकडून भयानकच आहे, वरती मग जायला भेटत त्या बाजूने रस्ता आहे. तीन मोठमोठे वहाळ आहेत ना, ते एकत्र येतात ओढा, तीन ओढे आहेत मोठे वरून. हे सगळं पाणी मित्रांनो त्या डोंगरातून आहे. वरती ते बघ पर्वत आहेत ना, वरती दिसत असेल सफेद सफेद धबधबे. तिथे बघा, ते बघा, तिथे सगळे ते धबधबे खूप उंचावरून पडतात. नदी जबरदस्त असं आहे, भीषण रूप नदीचं. पूर बघण्यात पण मित्रांनो एक मजा असते. सुट्टीचा दिवस असल्यामुळे कसा सगळेजण घरीच आहेत, मस्तपैकी असे उडी वगैरे काढायला भेटतात नदीची. इतकं स्लो वाहते पाणी, पण खाली त्याला एवढा स्पीड आहे ना, बांधामुळे ते एक स्लो स्लो दिसते तुम्हाला, पण खाली खूप भयानक स्पीड आहे त्याला. कोकण त्याकडे अळूची पानं केवढी तरी मोठी मोठी पानं दिसतात ती बघा. हे बघा झाड पण किती छान वाटते बघा, आणि मस्त अशी वाहणारी नदी. हा हा हा.